गौरवमधुकररावगांगुर्डेमाध्यमिक विद्यालय अक्कलपाडा येथे 45वे साक्री तालुका विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचा समारोप, बक्षीस वितरण समारंभ संपन्न. पंचायत समिती साक्री शिक्षण, साक्री तालुका मुख्याध्यापक संघ, साक्री तालुका विज्ञान अध्यापक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने 45वे साक्री तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शन बक्षीस वितरण समारंभ अक्कलपाडा, साक्री तालुका येथील गौरव माध्यमिक विद्यालय या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी श्रीमती कुवर अध्यक्षस्थानी होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे चेअरमन मधुकर गांगुर्डे, गट शिक्षणाधिकारी राजेंद्र पगारे, विस्तार अधिकारी बीबी भील, जिल्हा विज्ञान संघाचे अध्यक्ष PZ Kuwar, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष SK Jadhav, सचिव RC Sonawane, निसर्ग समितीचे साक्री तालुका अध्यक्ष BM Bhamre, RN Desale, Jaydeep Bagul, केंद्रप्रमुख मुख्याध्यापिका सौ संजीवनी M Gangurde आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर तालुका विज्ञान प्रदर्शनात एकूण 227 उपकरणे सादर करण्यात आली, तर 12 शिक्षकांनी शैक्षणिक साहित्य मांडली होती. तर प्रदर्शनाचा निकाल तालुका विज्ञान संघाचे अध्यक्ष KS Bachhav यांनी जाहीर केला. तर प्राथमिक गटात दुर्गेश देवरे व निखिल देवरे, CD Deore माध्यमिक विद्यालय मसदी प्रथम, अनुष्का बागले व आर्या सोनवणे, प्रचिती इंटरनॅशनल स्कूल कावटे द्वितीय, विवेक कापसे व गौरव वाघ, आदर्श विद्यामंदिर निजामपूर तृतीय, हेमराज वळवी, अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा वर्सूस राखीव, तर तुषार वेंदे व गौरव माध्यमिक विद्यालय अक्कलपाडा उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. तर माध्यमिक गटातून एतवी सूर्यवंशी व हर्षदा पवार, गंगामाता कन्या विद्यालय मसदी प्रथम, राधेश्याम रामपाल तोमर, न्यू इंग्लिश स्कूल साक्री द्वितीय, भावेश पिंपळे व हर्षल सपकाळ, नूतन मराठा विद्यालय छडवेल कोर्टे तृतीय, अश्विनी संभाजी भवरे, इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय पिंपळनेर राखीव, प्रेमराज सिद्धार्थ जाधव, आदर्श विद्यामंदिर निजामपूर दिव्यांग, तर कृष्णा तोरवणे, न्यू इंग्लिश स्कूल साक्री उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. तर शैक्षणिक साहित्य प्राथमिक शांताराम हाराचंद नेरकर, प्राथमिक आश्रमशाळा इंदवे प्रथम, नितीन शांताराम देसले, जिल्हा परिषद शाळा दातर्ती द्वितीय, शैक्षणिक साहित्य माध्यमिक दिनेश अशोकराव तोरवणे, आदर्श विद्यामंदिर निजामपूर प्रथम, कृष्णा राजाराम पाटील, गौरव माध्यमिक विद्यालय अक्कलपाडा द्वितीय, प्रयोगशाळा परिचर RN Bedse, आदर्श विद्यामंदिर निजामपूर प्रथम. परीक्षक म्हणून प्राध्यापक सचिन बोरसे, प्राध्यापक TY Bhamre, प्राध्यापक कमलेश देवरे धुळे, प्राध्यापक संजय बदाने, चैतन्य भंडारी, YO Borse, तर शिक्षक गटासाठी अविनाश सोनार, पंकज जाधव हे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मधुकर गांगुर्डे यांनी केले, तर सूत्रसंचालन महेंद्र पाटील व SV Pawar sir यांनी केले.
तर प्रदर्शन यशस्वीतेसाठी विज्ञान मंडळाचे अध्यक्ष एस. के. बच्छाव, सचिव S. S. Patil, के. एन. माडी, व्ही. जी. बागुल, सचिन जाधव, अविनाश सोनार, विद्यालयाचे के. R. Patil, M. S. Patil, V. S. Pawar, S. D. Ahirrao, M. R. Sisode, C. H. Wagh, K. P. Chaure, Ashwini B. Padmar, Ayush M. Gangurde, M. B. Sonawane, Ashok Karve, Rahul Mohite, Tulsidas Pawar आदींनी कार्यक्रमात अथक परिश्रम घेतले.
स्वतःच्या मुलासारखा त्या मुलाला जपून आणलेलं असतं त्यांनी सगळं आणि ह्या ठिकाणी त्यांनी समाविष्ट केलेलं असतं. तुमचं सगळ्यांना खूप धन्यवाद देईल, सगळ्यांना सगळ्यांचे अभिनंदन करेल. या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आणि इथला अनुभव घेतला हा देखील एक चांगला एक सकारात्मक बाब आहे. याच्यातूनही आपण खूप काही शिकतो आणि हे शिकण्यासारखं आहे. आमच्यासारख्यांच्या भाषणांमधून पण काही गोष्टी मिळतात, पण त्याच्या अजून डीपमध्ये तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही मोबाईलचा चांगल्या पद्धतीने वापर करावा असं मी सगळ्या विद्यार्थ्यांना आव्हान देईल आणि शुभेच्छा देते. जय हिंद.
तालुका पंचायत समिती शिक्षण विभाग व मुख्याध्यापक संघ साक्री तसेच विज्ञान संघ साक्री, आयोजक शाळा गौरव एम गांगुर्डे माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने 45वे विज्ञान प्रदर्शन अक्कलपाडा येथे घेण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनासाठी तालुक्यातून, जिल्ह्यातून अनेक मान्यवर आले. त्याच्यातील आपल्या या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटक माननीय आमदार डॉक्टर तांबे साहेब, तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख तुळशीरामजी गावित आणि त्यांच्यासोबतच महानगरपालिकेचे सभापती, माजी सभापती सुनीलजी बैसाने, जिल्हा परिषद सदस्य संग्रामजी पाटील यांनी उपस्थिती लावली. विज्ञान प्रदर्शनामध्ये या ठिकाणी 227 उपकरणं ही मांडले गेले. त्याच्यातनं ज्या परीक्षकांनी असे अतिशय तंतोतंत असं अवलोकन करून निवड केलेली आहे आणि त्या निवडीमध्ये 1, 2, 3 प्राथमिक गटात, 1, 2, 3 माध्यमिक गटात नंतर दिव्यांग असे हे बक्षिसांचं वितरण आज दिनांक 18ला घेण्यात आलं. या सर्व कार्यक्रमाच्या मध्ये अतिशय मोलाचं आणि सखोल मार्गदर्शन तालुका मुख्याध्यापक संघ, जिल्ह्याचे विज्ञान संघाचे अध्यक्ष PZ Kuwar, तालुक्याचे अध्यक्ष KS Bachhav sir, सचिव AS Patil यांनी आम्हाला रात्री अपरात्री केव्हाही जेव्हा मार्गदर्शन लागलं तेव्हा मार्गदर्शन उपलब्ध केलं आणि अतिशय उत्कृष्टपणे हे विज्ञान प्रदर्शन पार पडलेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनासाठी साक्रीचे गट शिक्षण अधिकारी, त्यांचे सर्व टीम, त्यांचे सर्व विस्तार अधिकारी यांनी वेळोवेळी लागणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या उपलब्ध करून दिल्या. आम्ही शाळेच्या वतीने, आमच्या गौरव एम गांगुर्डे माध्यमिक विद्यालयाच्या वतीने सर्व या कार्यक्रमात सहभागी मान्यवरांचं आभार मानतो आणि आमचा हा सोहळा अतिशय उत्कृष्टपणे पार पडला असं संपवितो.